आपण बघू शकता, गोंडपिपरी तहसीलमध्ये आपण आहोत आणि संपूर्ण माझ्या पाठीमागे आपण कॅमेऱ्यात बघू शकता, अत्यंत मोठा असा विशाल विशाल जनमोर्चा, जन आक्रोश मोर्चा. परभणी येथील जी अमानुष हत्या करण्यात आली सूर्यवंशी याची पोलीस कोठडीत, त्याच्या विरोधात आणि अमित शहा यांनी जे संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वक्तव्य केलं होतं, त्या संदर्भात त्यांनी संदर्भात हा विशाल मोर्चा आहे. आपल्यासोबत युवा आहेत Aniket Durge, काय सांगाल? कारण एकंदरीत परभणीत ज्याप्रमाणे पोलीस कोठडीत सूर्यवंशी यांची हत्या झाली, हा कसला मोर्चा आहे, काय सांगाल?
निश्चित रूपानं या गोंडपिपरीच्या सगळ्या आम्ही जनतेनं ठरवलं आहे की या देशातलं सरकार जे आहे या बहुजनांचं कधीच अस्तित्व मान्य करत नाही. आज सूर्यवंशी झाला, उद्या कुणाचा तरी नंबर येणार आहे आणि या देशातला प्रत्येक सामान्य माणूस जो आहे, जो आंबेडकरी विचारांचा माणूस आहे, जो खऱ्या अर्थाने या देशाची बाबासाहेबांची चळवळ या देशामध्ये संविधान रुजवू पाहतो आहे आणि खऱ्या अर्थानं संविधानाचं गाणं गातो आहे, अशांना संपवण्याचं काम या देशामध्ये करण्यात येतं. या देशातले गृहमंत्री जे आहेत ते गृहमंत्री आम्हाला डॉक्टर आंबेडकर हे फॅशन आहे असं म्हणून बोलतात. अमित शहांना आम्हाला सांगायचं आहे की अमित शाह साहब, हम आपको बताएंगे कि डॉक्टर आंबेडकर ये फॅशन नहीं तो ये पॅशन है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा आमच्यासाठी श्वास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा सर्वसामान्य जनतेचा घास आहे आणि आम्हाला प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि म्हणूनच या सर्वांच्या निषेधार्थ आणि त्या सूर्यवंशींना न्याय मिळाला पाहिजे, इतकंच नव्हे तर अमित शहानी राजीनामा दिला पाहिजे आणि म्हणूनच हा गोंडपिपरी तालुक्यातला संपूर्ण जनसैलाब या ठिकाणी आलेला आहे.
नक्कीच एकंदरीत पहिल्यांदा विशाल हजारोच्या संख्येने इथे युवक, महिला देखील आहेत, समता सैनिक दलाच्या सैनिक देखील इथे आलेले आहेत. भारतात एकंदरीत वातावरण जे तापलेलं आहे, अशामध्ये संपूर्ण गल्लीपासून दिल्लीपर्यंत या सगळ्या एकंदरीत कार्याचा निषेध होतो आहे. देशाचे गृहमंत्री ज्यांनी या भारत देशामध्ये ज्यांना निवडून दिलं, संविधानाचं रक्षण करण्यासाठी त्यांना संसदेत निवडून दिलं, अशांनी बाबासाहेबांच्या विचाराने, बाबासाहेबांच्या संविधानाने पार्लमेंट बनवण्यात आले, अशामध्ये आंबेडकर हे फॅशन आहेत आणि एका कार्यकर्त्याला पोलीस कोठडीमध्ये मारहाण करून हत्या केली जाते, या निषेधार्थ ज्या